पती पत्नीमध्ये वाद झाल्यानंतर पत्नी पती सोडून गेल्याने पतीने दारूच्या नशेमध्ये स्वतः राहत्या घरात गळफास घेत आत्महत्या केल्याची घटना बाजार सावंगी येथील दवाखाना कॉलनी या ठिकाणी उघडकीस आली आहे. पाहुयात. युवराज बाजीराव सोनवणे असे आत्महत्या केलेल्या व्यक्तीचं नाव आहे. याबाबत मिळालेली अधिक माहिती अशी की युवराज सोनवणे हा मोलमजुरी करून आपल्या कुटुंबासह राहत होता. मागील 2 महिन्यांपूर्वी त्याचा आपल्या पत्नीसोबत घरगुती कारणावरून वाद झाला. यात त्याची पत्नी ही माहेरी निघून गेली होती. सोमवारी सकाळपासूनच युवराज सोनवणे हा दारूच्या नशेत होता. सायंकाळी 5 वाजेच्या सुमारास त्याची आई घरी आली असता तिला युवराजने फाशी घेतल्याचं दिसून आलं. तिने आरडाओरडा केल्याने परिसरातील नागरिकांनी या ठिकाणी धाव घेतली. येथील पोलीस पाटील कारभारी नरवडे यांनी ही माहिती बाजार सावंगी पोलीस चौकीस कळवली. जमादार नवनाथ कोल्हे, संजय सपकाळ, प्रकाश ठोकळ, संतोष भालेराव, दिलीप बनसोडे यांनी घटनास्थळी जाऊन नातेवाईकांच्या आणि ग्रामस्थांच्या मदतीने त्याला प्राथमिक आरोग्य केंद्रामध्ये दाखल केलं. येथील वैद्यकीय अधिकारी डॉक्टर निलोफर अंजुम यांनी युवराजला तपासून मयत घोषित केले. सय्यद लाल, MCN news, बाजार सावंगी.